सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आमदार योगेश टिळेकरांच्या मामाचा अपहरण करून खून. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचे अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला आहे. ही हत्या नेमकी कशी झाली याबाबत पोलिसांनी महत्त्वाची अपडेट दिली आहे. पोलिसांना शिंदवणे तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील शिंदवणे घाटात सोमवारी दिनांक 9 रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास मृतदेह आढळला. मृतदेहाशेजारी लाकडी दांडका पोलिसांना सापडला आहे. ही हत्या लाकडी दांडक्याने मारून करण्यात आली असल्याचं समोर येत आहे. सतीश वाघ हे ब्लूबेरी हॉटेल समोर सोमवार दिनांक 9 रोजी सकाळी 6 वाजण्याच्या मॉर्निंग वॉकला जात होते. यावेळी अचानक एक चारचाकी गाडी त्यांच्या समोर येऊन थांबली. त्या गाडीतून दोन अपहरणकर्ते बाहेर आले. त्यांनी जबरदस्तीने वाघ यांना गाडीमध्ये बसून अपहरण करण्यात आले. मृतदेह सापडल्यानंतर मृतदेहाशेजारी लाकडी दांडका पोलिसांना आढळून आला. शवविच्छेदनानंतर मृत्यू नक्की कशाने झाला आहे हे समजले असे पोलिसांनी सांगितले. या घटनेनंतर पोलिसांनी आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. हडपसर पोलिसांनी प्रथमदर्शीच्या माहितीवरून गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान सायंकाळी फिरण्यासाठी गेलेल्या काही लोकांना सतीश वाघ यांचा मृतदेह दिसला. त्यांनी याची माहिती यवत पोलिसांना दिली. पोलिसांनी वाघ यांचा मृतदेह शिंदवणे घाटातून ताब्यात घेत ससून रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. त्यांच्या डोक्यावर काही तर कठीण वस्तूने मारहाण करून त्यांचा खून केल्याचे निष्पन्न झाले आहे. दरम्यान सतीश वाघ हे शेवाळवाडी येथील एका प्रसिद्ध उद्योजक आहेत. तर ते कुटुंबासोबत शेवाळवाडी तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील फुरसुंगी फाटा परिसरामध्ये राहतात. वाघ हे नेहमीप्रमाणे सोमवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास मॉर्निंग वॉकला चालले होते. त्यावेळी वाघ हे आकाश लॉन्स जवळ आले असता तेव्हा त्याने एका गाडीतून आलेल्या अनोळखी इसमांनी त्यांचे अपहरण केले. अपहरणाचा हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये देखील कैद झाला आहे. हडपसर पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.